नमस्कार. दुर्गे मातेनी म्हणजेच महिषासूर मर्दिनीनी कसा महिषासुराचा वध केला ही कथा आपण ऐकली. आपल्याला आवडली असेलच निश्चितच. त्याच्याविषयी प्रतिक्रिया आपण जरूर कळवा. आणि समाजातले असे महिषासूर जे समाजव्यवस्थेला धुडकावून लावतात, सरकारी जमिनी गिळंकृत करतात, सर्वसामान्यांची संपत्ती बळकावतात, ज्याला आपण माफिया म्हणतो, असे माफियांना संपवण्याचं तेज हे महिषासूर देवी आमच्या सर्वसामान्यात येऊ दे ही ह्या निमित्ताने मी देवीला प्रार्थना करतो. आणि आपल्याला अजून एक अतिशय सुंदर चंडमुंड ह्या अतिपराक्रमी राक्षसाचा चामुंडी देवीने वध कसा केला ही सुरस कथा आपण ऐका अशी विनंती करतो. जय काली माते.
नमस्कार मित्रांनो, नवरात्रोत्सव कथामालेतील आजची ही दुसरी कथा मी तुम्हाला ऐकवणार आहे ती चंड आणि मुंड या राक्षसांचा वध देवीनं कसा केला याविषयी. प्राचीन काळी शुंभ आणि निशुंभ या दोन मदोन्मत्त असुरांनी आपल्या सामर्थ्यानं त्रैलोक्यावर आपलं राज्य प्रस्थापित केलं होतं. त्यांनी इंद्रादी देवतेसह सर्व देवतांना अपमानित करून स्वर्गातून हाकलून दिलं. तेव्हा सगळे देव हिमालय पर्वतावर गेले आणि तिथं भगवती मातेचं स्मरण करू लागले, तिची मनोभावे आराधना करू लागले. त्यावेळी देवी भगवती म्हणजेच पार्वती गंगेत स्नान करण्यासाठी तिथं आली. देवांनी आपली व्यथा देवीस सांगितली तेव्हा देवीनं त्यांना आश्वस्त केलं. देवी स्नानादी कर्म उरकत असताना शुंभ आणि निशुंभ दैत्याचे चंड आणि मुंड नामक सेवक तिथं आले. देवीच्या सौंदर्यानं प्रभावित होऊन ते शुंभाकडं गेले आणि त्यांनी देवीच्या सौंदर्याची स्तुती करून अशी स्त्री तुमच्या प्रासादात असायलाच हवी असा आग्रह केला. चंड आणि मुंडांच्या मुखातून देवीच्या अलौकिक सौंदर्याचं वर्णन ऐकून शुंभ लुब्ध झाला आणि त्यानं आपल्या सेवकाला महादैत्य सुग्रीवाला देवीकडं प्रस्ताव घेऊन पाठवलं. तेव्हा देवी म्हणाली की तुमचे अधिपती नक्कीच पराक्रमी असतील, परंतु मी प्रतिज्ञा केली आहे की जो मला युद्धात पराजित करेल तोच माझा पती होईल. देवीचा हा निरोप ऐकून शुंभाने सेनापती धूम्रलोचनाला आदेश दिला की देवीला ओढत माझ्या प्रासादात घेऊन ये.
धूम्रलोचन असुरसेना घेऊन देवीवर चाल करून गेला. तेव्हा देवीनं आपल्या नुसत्या हुंकारानंच धूम्रलोचनाला भस्म करून टाकलं. त्यानंतर क्रोधित झालेल्या शुंभानं चंड आणि मुंडाला प्रचंड सैन्य घेऊन देवीला ताब्यात घेण्यासाठी पाठवलं. ते सर्व सैन्य देवीवर वार करू लागले. क्रोधानं देवीचं संपूर्ण शरीर काळं पडलं. तिच्या विशाल भाल प्रदेशातील भुवया वक्र झाल्या आणि त्यातून भीषण मुख असलेली, खडग व पाश धारण केलेली, व्याघ्र चर्म नेसलेली आणि नरमस्तकांची माळ गळ्यात घातलेली काली प्रकट झाली. तिचे डोळे लाल होते आणि लळलळणाऱ्या जिभेमुळं तिचं रूप अत्यंत विक्राळ दिसत होतं. देवी प्रचंड शक्तीनिशी आसुर सेनेवर चालून गेली. तिनं आसुर सेनेचं भक्षण करण्यास सुरुवात केली. काही क्षणातच सर्व आसुर सैन्य देवीनं भक्षण केलं. ते पाहून चंड आणि मुंड अत्यंतिक क्रोधानं तिच्यावर आक्रमण करू लागले. तेव्हा क्षणार्धात देवीनं त्या दोघांचंही मस्तक धडावेगळं केलं. त्यांचं मस्तक घेऊन ती पार्वतीपाशी आली. तेव्हा पार्वती अत्यंत मंजूळवाणीत म्हणाली, हे काली, तू चंड आणि मुंड या दैत्यांचा वध करून माझ्याकडं आलीस तेव्हा तुला चामुंडा या नावानं ओळखलं जाईल. अशा प्रकारे देवीच्या या नवीन रूपाचं सर्वांनी स्वागत केलं आणि देवीच्या अनेक रूपांपैकी चामुंडा या देवीची आराधना, तिची पूजा देखील भक्त अतिशय भक्तिभावाने करत आहेत. अशाच सुंदर कथा ऐकण्यासाठी आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा.